सांगली मिरज कुपवाड महापालिकेकडील मानधन, रोजंदारी तसे बदली 1200 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे या संदर्भात बुधवारी मंत्रालयामध्ये नगर विकास विभागाचे प्रधान सचिव डॉ. के. एच. गोविंदराज यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर व माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष भाजपचे नेते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे उपस्थित होते. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका मानधन, बदली व रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे म्हणाले की, 1986मध्ये नगरपालिका कालावधीत बदली कर्मचाऱ्यांची भरती झाली आहे. आता व हे कर्मचारी महापालिकेसाठी काम करीत आहे. रोजंदारी व बदली कामगार एकच असल्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याचे आदेश शासनाने यापूर्वी महापालिकेला दिले आहेत. शासन आदेशानुसार 1200 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम घेण्यात यावे अशी मागणी या बैठकीत केली, अशी मागणी डोंगरे यांनी बोलताना दिली. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, मानधन, बदली व रोजंदार एकूण 1200 कर्मचाऱ्यांचा आता कायम सेवेत कोणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे, त्यांना लवकरच महापालिकेचे मध्ये कायमस्वरूप केले जाईल, अशी माहिती पडळकर यांनी दिली. यावेळी बोलताना शिवाजी डोंगरे म्हणाले की, बदली रोजंदार कामगारांना निश्चितपणे न्याय देण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणार आहे. कामगारांच्या पाठीशी कायम उभे राहून असे आश्वासन यावेळी डोंगरे यांनी दिले. यावेळी अशोक सोकटे, अर्जुन आटवळे, चिंगू उत्तम कसबे, लाडीबाई कांबळे, सुनील मोहिते, कमल कांबळे, सुभद्रा पाटोळे, राजू ओवाळे, श्रीधर खांडेकर, रमेश मद्रासी, मंगेश भोसले, चांदणी पाटोळे आदी उपस्थित होते.